ह्या जगात प्रत्येकाला वाटतं आपल्यापेक्षा समोरचा सुखी आहे, परंतु या जगात पूर्ण सुखी कोणीच नसतो. प्रत्येकाला काही ना काही दुःख असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे. ती सेवा कशासाठी आहे तर ती सेवा एखाद्यावर खोटा आरोप केलेला आहे किंवा त्याच्यावरती खोटा प्रत्यारोप केलेला आहे, मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे किंवा समोरचा व्यक्ती तुमचा ऐकत नाही आहे, पती पत्नींमध्ये पटत नाही आहे, नवरा तुमचा ऐकत नाही, मुलगा तुमचा ऐकत नाही, कोणीतरी खोटा गुन्हा दाखल केला आहे, शारीरिक मानसिक त्रास आहे, तर ही सेवा त्यासाठी आहे. ही सेवा आहे घोरकष्ट उद्धार स्तोत्रम, अघोर कष्ट उद्धार स्तोत्रम. कोणत्याही नावाने तुम्ही या सेवेला ओळखू शकता. यातच या सेवेचा अर्थ लपलेला आहे की घोर कष्टातून उद्धार. त्यात खोटे आरोप, खोटा गुन्हा, शारीरिक मानसिक त्रास, कोणी त्रास देत असेल, ही खूप प्रभावी स्तोत्र आहे. सेवा कशी करायची तर रोज 51 वेळा या स्तोत्राचं पठण करायचं आहे. एका बैठकीतच ही सेवा करायची आहे, पण ही नित्य सेवा करायची आहे. तर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामध्ये 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय याच्या मागे हा घोरकष्ट उद्धारम स्तोत्र भेटून जाईल किंवा तुम्ही गुगल यूट्यूबला सर्च केले तरीही तुम्हाला मिळून जाईल. आणि वाचता येत नसेल कोणाला तरी वाचायला सांगून ते ऐकावे. ती सेवा तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. मांडणी वगैरे विशेष करायची काही गरज नाही, फक्त एका बैठकीत याचं पठण करायचं आहे. दिवसा 12 ते 12:30 या वेळेमध्ये ही सेवा अजिबात चुकूनही करायची नाही, कारण कोणतीच दत्तसेवा आपण ह्या वेळेत करत नाही आणि करायचीही नाही. बाकी दिवसात तुम्ही कधीही याचं वाचन करू शकता, पठण करू शकता. ही सेवा तुम्ही तुमच्या वैवाहिक प्रॉब्लेमसाठी, अचानक आलेल्या संकटासाठी करू शकता. म्हणजेच अचानक कोणतं तरी संकट आलेलं आहे आणि ते तुम्हाला तारून न्यायचं आहे, तर यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेला जास्त वेळ लागत नाही, पाऊण तासात ही सेवा होऊन जाते. पण ही सेवा खूप प्रभावी आहे, फळ नक्कीच भेटतं. नवऱ्यासोबतचं भांडण असेल किंवा सासरी नवरा नेत नसेल, काहीतरी प्रॉब्लेम झालेला असेल, तुमचं पटत नाही आहे किंवा सासू सासऱ्यांचा त्रास आहे किंवा तुमचा छळ होत आहे, तर यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. खूप प्रभावी सेवा आहे. नियम काय असेल तर ज्यांना 51 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करायची आहे त्यांनी मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. संकल्पयुक्त 51 दिवसाची सेवा करणार आहात तर पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि नित्यसेवेत करणार आहात तर ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरी चालेल. फक्त संकल्पयुक्त म्हणजे टोटल तुम्ही 51 दिवसांची सेवा करणार आहात तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं, पूर्ण मांसाहार टाळायचा. तसेच ही सेवा करताना देवासमोर बसूनच ही सेवा करायची आहे किंवा असं प्रवासात वगैरे अशी सेवा केलेली चालणार नाही. तुम्हाला देवासमोर बसूनच एका बैठकीत ही सेवा कंप्लीट करायची आहे.
तुम्ही यातील काही त्रासातून जात असाल तर अवश्य सेवा करा आणि या त्रासातून मुक्त व्हा. स्वामी आपल्यासोबत असल्यानंतर अशक्य ही कोणतीच गोष्ट नाही, हेही लक्षात ठेवा. परंतु तुमच्या बाजूने पूर्ण सेवा तुम्ही कंप्लीट करा, तुम्हाला नक्की याचं फळ भेटेल. तसेच व्हिडिओ जर आवडला आणि सबस्क्राईब अजून जर आपल्या चॅनलला केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Video like, share and subscribe. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.